क्षीरसागर दाम्पत्य थेट बांधावर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर व सारिका क्षीरसागर थेट बांधावर पोहोचले आणि बीड व शिरूर कासार तालुक्यातील पूरग्रस्त गावांना भेटी देऊन केली पाहणी. त्याचबरोबर शेती नुकसानीची पालकमंत्र्यांना दिली माहिती. त्या अनुषंगाने पालकमंत्र्यांचा दौरा होण्याची शक्यता. बीड विधानसभा मतदारसंघातील हिंगणी खुर्द, चौसाळा, वाढवणा पूल, बोरखेड, शिंदेवस्ती पूल आदी गावांमधील पूरग्रस्त भागात मंगळवारी दिनांक तेवीस राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पाहणी केली. याचवेळी डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनीही बीड व शिरूर कासार तालुक्यातील काही गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. दाम्पत्याने थेट बांधावर जाऊन शेतकऱ्यांना धीर दिला. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेती उभी करणे कठीण झाले आहे. या नुकसानीची माहिती डॉक्टर क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना सादर केली. अजितदादा पवार यांचा दौरा होण्याची शक्यता असून ते प्रत्यक्ष पाहणी करतील. तातडीने मदत जाहीर करण्यासंदर्भात ते निर्णय घेतील, अशी माहिती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी शेतकऱ्यांशी बोलताना दिली. त्यांनी पुढे म्हटले की, पूरस्थितीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी सरकार हालचाल करत आहे. ऑगस्टमधील नुकसानीसाठी छप्पन कोटी रुपयांचे अनुदान जिल्ह्याला मिळाले आहे. सप्टेंबरमधील पंचनामे पूर्ण होताच मदत दिली जाणार आहे, असे डॉक्टर क्षीरसागर यांनी जाहीर केले.
परिस्थिती नाही, सगळीकडे सरसकट अशीच परिस्थिती आहे पूर्ण मराठवाड्यात.
अख्ख्या गावची सगळ्याची आहे आहे.
आता आम्ही आज सकाळी तुळजापूरला जाताना तिथेही सगळीकडे पाणी असंच घुसलंय. आता तुमच्या शेतानी रस्त्यानी आम्ही आढावा घेतला, काही घरं बघितले, प्रत्येकाचं घर काही बघता येणार नाही, पूर्ण मतदारसंघाचाच आढावा घ्यायचा आहे आज. उद्या स्वतः पालकमंत्री बीडमध्ये येणार आहेत अजितदादा, त्यावेळेस सुद्धा त्यांचा दौरा असा पिंपरीकडं तो पूल जिथं पडलाय तिथं करू आणि तसंच येताना एखाद जागी शेतात इथल्या हिंगणीच्या एखाद्या गावात दाखवता येईल आपल्याला. आता आर डी सीनला मी बोललो, ते दौरा ठरवत आहेत, त्यांचा सरसकट मदत करायची असं शासनाचं ठरलंय. त्याच्यामुळं एकाचं एक झालं एकाचं वेगळं झालं असं होणार नाही. सरसकट सगळ्याला काही ना काही नुकसान भरपाई येणार आहे. आणि दादांनी सरकारतर्फे छप्पन कोटी नुकसान भरपाई ही डिक्लेअर केली, ती जमा केलेली, त्याची पण घोषणा झाली. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्याला दिलासा भेटावा. सगळ्याचे मोठे नुकसान झालेले दिसत आहेत, पण त्याचा आढावा, आकलन आणि त्याचा पंचनामा झाल्यावर तुम्हाला मदत भेटेल. ज्याला तात्काळ मदतीची गरज आहे ते उद्या त्यांचा आढावा बैठकीत त्यांच्या कानावर घालून त्या प्रकारे मदत देऊ. एवढं तुम्हाला पाहणी करून आज सांगतो. आता बाकी गावची आम्हाला पाहणी करायची.